माझं नाव आकाश परोडकर आहे. आमची सनसिड ग्रुप ऑफ कंपनी आहे. इथे आमचं ग्रिड टाय इन्व्हर्टरचं मॅन्युफॅक्चरिंग आहे सनसाथी सोलार नावाने. आम्ही मेक इन इंडियाच्या अंतर्गत अमरावतीला आमचं मॅन्युफॅक्चरिंग युनिट आहे आणि आम्ही ग्रिड टाय इन्व्हर्टरचं मॅन्युफॅक्चरिंग करतो. हे आमचे सोलर ग्रिड टाय इन्व्हर्टर्स आहे. याच्यामध्ये ग्रिड टाय इन्व्हर्टर्समध्ये जे आता पी एम सूर्यघरवरती चालू आहे सेवन्टी एट थाउजंड सबसिडी, त्याच्यामुळे आम्ही अप्रूव्ड अप्रूव्ड मॅन्युफॅक्चरर आहे, ज्याच्यामध्ये सोलर ग्रिड टाय इन्व्हर्टरचं आमचं मॅन्युफॅक्चरिंग आहे. एक किलोवॅटपासून आम्ही एकशे पंचवीस किलोवॅटपर्यंत आम्ही इन्व्हर्टरचं मॅन्युफॅक्चरिंग करतो. आता रिसेंटली आता साहेब आले होते, त्यांनी इनॉग्रेशन केलं आहे आता आमचं ऑफिसचं. असं आम्ही अ, संभाजीनगरमधल्या लोक, छत्रपती संभाजीनगरमधल्या लोकांना सांगू इच्छितो आणि तुमचे आणि सर्व सहकाऱ्यांचे खूप खूप धन्यवाद.
कोणाच्या हाताने उद्घाटन झालं?
अ, ज- ज- हे टो- टोपे साहेब झाले आणि ज- हा जयंत पाटील साहेब आणि राजू टोपे साहेब.
त्यांच्या व्यतिरिक्त
त्यांच्या व्यतिरिक्त आमचे साहेब होते इथले, अ, ज्यांच्या थ्रू आम्ही इथे ऑफिस हे करून घेतलं, गणेश
तर
इथं ग्राहकांना तुमच्याकडून कोणत्या कोणत्या सुविधा भेटणार आहेत?
अ, इथून आमचं सर होलसेलिंग आहे. सोलर ग्रिड टाय इन्व्हर्टर्स आणि सोलरला लागणारे सर्व उपकरणं आम्ही इथून मार्केटमध्ये देऊ.
सोलारमध्ये जर सगळ्या वॉरंटी गॅरंटी वगैरे असते का?
हो, आहे ना सर. आमच्याकडनं जे लोक प्रोडक्ट घेतात त्याला आमच्या दहा वर्षाची रिप्लेसमेंट वॉरंटी आहे सर.
त्यावर काही लोन फायनान्स
हो, याच्यावरती पी एम सूर्यघरच्या याच्यामध्ये लोन पण होते सर आणि त्याचा इंटरेस्ट पण खूप कमी आहे, सेवन पर्सेंट पर्यंतच आहे आणि गव्हर्नमेंटकडनं सबसिडी पण देण्यात येते सेवन्टी एट थाउजंड पर्यंत, तीन पॉईंट तीन पर्यंत.
यावर जे जे अं, सर्व जे प्रोसिजर करण्याचं आहे, फाईल वगैरे बनवण्याचं, हे काम तुम्हीच करता का?
नाही, आम्ही सर मॅन्युफॅक्चरर आहे. आम्ही जे डीलरला मटेरियल प्रोव्हाइड करतो आणि आमच्या थ्रू जे डीलर जुळलेले आहे आमच्यासोबत इथे छत्रपती संभाजीनगरला शंभर ते दीडशे लोक, ते लोक इन्स्टॉलेशनचं काम करतात.
तर आता या माध्यमातून जर लोकांनी सोलार सिस्टम वापरावं, याबद्दल तुम्ही लोकांना काय आवाहन करता?
अं, सर, सोलर सिस्टीम ही खूप चांगली संकल्पना आहे, कारण की तुम्हाला माहिती आहे दिवसेंदिवस ओझोन लेअर डिप्लेशन म्हणा किंवा बाकी सर्व गोष्टी म्हणा, कार्बन डायऑक्साईडचं इमिशन्स म्हणा, त्या सर्व गोष्टी कंट्रोल करण्यासाठी ग्रीन अँड नॅचरल एनर्जी he solar energy आहे. त्याच्यामुळे पॉवर जेवढं जास्त नॅचरली आपल्याला क्रिएट करता येईल तेवढं चांगलं आपला ह्या सर्व अं, म्हणजे भूतलावरती ओझोन लेअर डिप्लेशन पण कमी होईल आणि कार्बन डायऑक्साईड इमिशन पण कमी होईल.
कुठले कुठले मॉडेल आहे सर याच्यामध्ये?
अं, याच्यामध्ये ग्रिड टाय इन्व्हर्टर्स आहे सर, ज्याच्यामध्ये पी एम सूर्यघरमध्ये आहे, सिंगल फेज, थ्री फेज सर्व कॅपॅसिटीमध्ये.
आता इथं तुमच्याकडे फक्त डिस्ट्रीब्युटर तुमच्याशी संपर्क करू शकतात.
का ग्राहकी डायरेक्ट तुमचे संपर्क करू शकतो?
डिस्ट्रीब्युटर आमच्याशी संपर्क करू शकतात आणि ग्राहक पण येऊ शकतात. आम्ही त्या एक एज्युकेशन प्रोग्राम राबवला आहे, ज्यांना सोलरबद्दल काही माहिती पाहिजे आहे त्यांना पण आम्ही माहिती देतोय की सोलर सिस्टमचे बेनिफिट्स काय, किती सबसिडी देण्यात येते, ह्या सर्व गोष्टी पण आम्ही माहिती देतोय.
ग्राहकांना जर तुमचे संपर्क साधायचा असेल तर त्यांची काय व्यवस्था आहे?
अ, ग्राहकाला जर आमच्याशी संपर्क साधत असेल तर ते आमचं ऑफिस आहे आणि खाली दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट पण करू शकतात.
त्याच्यावर आपला तुमचा इथला ॲड्रेस आणि नंबर सांगा.
हो सर.
औरंगाबाद ब्रँच बघतो, ब्रँच हेड आहे मी. तर कॉन्टॅक्ट डिटेल्स आमचे खालीलप्रमाणे राहील, जसे की खाली पट्टीमध्ये दिसेल तुम्हाला आणि आमचा कॉन्टॅक्ट नंबर राहील सत्तर सहासष्ट तेरा ब्याऐंशी एकोणावीस, इंग्लिशमध्ये seven zero double six one three eight two one nine. आणि इथं आमचं ॲड्रेस राहील चिकलठाणा एम I D सीमध्ये महिंद्रा जे सी बीचा जो शोरूम आहे रत्नप्रभाचा, त्याच्या बॅक साईडला छत्रपती संभाजीनगरमध्ये. तर याची जर जी प्राइसिंग आहे, तर आम्ही जर एंड कन्झ्युमर जर इन्क्वायरी करेल तर ते आम्ही आमच्या डीलर मार्फत त्यांना ते बसवून देऊ आणि त्यांना एज्युकेशन पण प्रोव्हाइड करेल. जसं की आकाश सर आमचे एम डी बोलले, तसं आम्ही एज्युकेशन पण प्रोव्हाइड करू. आणि जे डीलर डिस्ट्रीब्युटर बनवू इच्छिता आमच्या प्रोडक्टचे, सनसाथी सोलार इन्व्हर्टरचे, त्यांनी आमच्याशी संपर्क साधावं. त्यांना आम्ही अलोकेटेड एरिया देऊ आणि त्यामध्ये ते डीलरशिप किंवा डिस्ट्रीब्युटरशिप ॲज पर त्यांचे कॅपॅसिटीनुसार आम्ही ते ठरवून त्यांना डिसाईड करून देऊ एरिया.
मी बिझनेस डेव्हलपमेंट पूर्ण बघतो आहे सनसाथीचं ऑल ओव्हर महाराष्ट्रासाठी. आपल्या इथे सनसाथीनी ऑन ग्रिड इन्व्हर्टर केलेला आहे, जे ट्वेंटी एम्पियर करंट कॅपॅसिटी आहे हायली आणि ॲल्युमिनियम डायकास्टिंगमध्ये बॉडी आहे पूर्णपणे, जी इंडस्ट्रीमध्ये first time S I C MOSFET base inverter आपण इंट्रोड्यूस करत आहे, की जे इंडस्ट्रीमध्ये आता टॉपकॉन पॅनल आणि in future H J T panel जे येणार आहे, त्यामध्ये जनरेशनमध्ये आणि त्या कॅपॅसिटीला इंटेक कॅपॅसिटी वाढवलेली आहे. जे तुम्हाला आज आउटपुट पाहिजे ते आउटपुट माझं इन्व्हर्टर आज या कंडिशनला देऊ करतो, की जे बाकी इंडस्ट्रीमध्ये बॅक डेटेड इन्व्हर्टर चालत आहे, आज आपलं न्यू जनरेशन टेक्नॉलॉजीचं इन्व्हर्टर आम्ही लॉन्च केलेलं आहे. तर सगळ्यांनी अ, आपल्या इन्व्हर्टरमध्ये एकदा तरी आपला सिस्टीमला इन्व्हर्टर लावून एक्सपिरियन्स घ्या, रिझल्ट बघा आणि त्यानंतर तुम्ही आमच्या सनसाथीशी जोडा, ही आहे सर्वांना माझ्याकडून विनंती आहे. धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.